तो पळत गेला अन उडी मारून स्कूटीवर बसला. पोलिसाच्या हाताला झटका देऊन आरोपी फरार. जीवे ठार मारण्याच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात भद्रकाली पोलिसांनी अटक केलेल्या संशयित आरोपी क्रिश शिंदे हा सायंकाळच्या सुमारास भद्रकाली पोलीस ठाण्याच्या आवारातून पोलिसांच्या हाताला हिसका देऊन फरार झाला. त्यामुळे भद्रकाली पोलिसांची भंबेरी उडाली असून रात्री उशिरापर्यंत त्याचा पोलीस शोध घेत होते, मात्र त्यांना यश आले नाही. त्याला पुन्हा ताब्यात घेण्याचे मोठे आव्हान भद्रकाली पोलिसांपुढे उभे राहिले आहे. भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तपोवन रोडवरील जयशंकर चौकात फिर्यादी अमोल अरुण हिरवे, वय वर्ष 40, राहणार अनुसयानगर यांच्यावर कोयत्याने तिघांनी प्राणघातक हल्ला केला होता. या हल्ल्याप्रकरणी भद्रकाली पोलिसांनी जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. या गुन्ह्यात जुने नाशिकमधील पथडा भागात असलेल्या 54 क्वार्टर वसाहतीमधून संशयित क्रिश शिंदे, वय वर्ष 20 यास ताब्यात घेत अटक केली होती. त्याला मंगळवारी 29 एप्रिल रोजी भद्रकाली पोलिसांनी जिल्हा व सत्र न्यायालयापुढे हजर केले. न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. भद्रकाली पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक न्यायालयातून त्याला पोलीस ठाण्यात शासकीय वाहनातून घेऊन आले. त्यावेळी वाहनातून उतरल्यानंतर शिंदे याने पोलिसांच्या हाताला हिसका देत थेट बाहेर पळ काढला. याचवेळी पोलीस ठाण्याबाहेर दुचाकी घेऊन उभ्या असलेल्या एका इसमाच्या पाठीमागे बसून तो परिसरातून फरार झाला. त्याला पकडण्याचा प्रयत्न एका कर्मचाऱ्याने केला, मात्र धावताना तोल जाऊन कर्मचारी खाली पडला. या प्रकरणी कायदेशीर रखवालीतून पसार झाल्याप्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात शिंदे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भद्रकाली पोलीस ठाण्याच्या आवारात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात संशयित शिंदे कैद झाला आहे. तसेच त्याला पळविण्यामध्ये मदत करणारा अज्ञात दुचाकी चालक देखील सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत असून हे दोघेही एका मोपेड दुचाकीने फरार झाले आहेत. संशयित शिंदे हा पोलिसांच्या तावडीतून पसार झाल्याचे समजताच गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानेही त्याचा माग काढण्यास सुरुवात केली. रात्री उशिरापर्यंत जुने नाशिक, काठे गल्ली, Tapovan, Takli road, jail road आदी भागात पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जात आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nashik.